मिरज कृष्णाची पातळी 52 फुटांवर, वीट भट्टीमध्ये पाणी शिरलंय. राजीव गांधी नगर परिसरात पुराचं पाणी शिरलेलं आहे. संथ गतीनं पाण्याची वाढ होत आहे. आर्मीची तुकडी पुराची माहिती घेण्यासाठी दाखल झाली आहे. मिरज कृष्णा घाट येथे कृष्णेची पातळी 52 फुटावर गेल्याने मिरज अर्जुनवाड पुलाला पुराचं पाणी टेकण्यासाठी 4 फूट अंतर राहिलेलं आहे. स्मशानभूमीला पुराच्या पाण्याने वेढा दिला असून गोरेमळा व रस्ता पूर्ण बंद झाला आहे. ओढ्यातून नदीतील पुराचं पाणी बाहेर पडलेलं असून लोखंडी पुलाशेजारील वीटभट्टीला पाण्याखाली गेलेली आहे. पुराचं पाणी सध्या शेती भागामध्ये मोठ्या प्रमाणात पसरलेलं असून शेतीचं मोठं नुकसान झालंय. बचाव कार्यासाठी SANGLI जिल्ह्यात आलेल्या आर्मीने आज मिरज कृष्णा घाट येथे पुराची पाहणी केली आहे. यावेळी उपायुक्त ओहोळ, अग्निशमन अधिकारी सुनील माळी यांच्यासह अग्निशमन दलाचे जवान उपस्थित होते. पुराचे पाणी संथ गतीनं वाढत असल्यामुळे पुराचा धोका कायम असून कृष्णा काठ परिसर तसेच राजीव गांधी नगर परिसर अद्याप पुराच्या भीतीच्या छायेखाली आहे. नागरिकांचे पूर पाहण्यासाठी मिरज अर्जुनवाड पुलावर गर्दी होत आहे. नागरिकांनी गर्दी करू नये असं आवाहन गांधी चौकीचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी केलं आहे. तर कृष्णाकाठच्या नागरिकांनी जनावरे सुरक्षित स्थळी स्थलांतर करून जीवनावश्यक साहित्य सुरक्षित स्थळी हलवल्याची माहिती देण्यात आली आहे.
कृष्णाघाट अर्जुनवाड पूल या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेबांचे जमावबंदी आदेश आहेत. पूर परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. नागरिकांना महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या वतीनं निवेदन आहे की त्यांनी कुठल्याही परिस्थितीत पुलावर येऊ नये किंवा घाटावर पण येऊ नये, जेणेकरून तिथे येऊन सेल्फी काढणे, फोटो काढणे असे काही प्रकार जर झाले आणि त्यातून जीवाला धोका निर्माण झाला तर ती नागरिकांना तिची किंमत स्वतः मोजावी लागेल. त्यामुळे आपण याकडे लक्ष दिले पाहिजे आणि जास्तीत जास्त करून स्वतःची काळजी घेतली पाहिजे. पूर परिस्थितीमध्ये आपलं वर्तन हे चांगलं असलं पाहिजे. त्याचबरोबर आपण गर्दी कमी टाळून पोलिसांना चांगलं सहकार्य करावं अशी विनंती आहे.
कृष्णाघाट नागरिकाच्या वतीनं पूर परिस्थिती हळूहळू पाणी वाढतच चाललं आहे. काल रात्रीची पाणी पातळी 51 होती, आता सकाळी 52 झाल्या. त्यामुळं धोक्याची पातळी ही वाढतच चाललेली आहे. नागरिकांनी सतर्क राहावे. कोणाची गुरंढोरं असतील, माणसं असतील मळ्यातली काढून सगळं प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासनानं सुद्धा योग्य ती काळजी घेतलेली आहे. NDRFची लोकं असतील, नगरपालिकेचे लोक असतील, जिल्हा परिषद लोक असतील, संपूर्ण मदतीसाठी तयार आहेत तिथं. बाकी अजूनही पाणी वाढतच आहे. नागरिकांनी सतर्क राहावे. सध्या कुर्णे मळ्यात सुद्धा पाणी आहे, इकडं निलजी भागात सुद्धा पाणी मळ्यात शिरलेलं आहे. बाकीच्यांनी प्रत्येकाने आपापली जनावरं बाहेर काढलेली आहेत, पण माणसांनी सुद्धा सतर्क राहावे. सुद्धा आपलं आपलं साहित्य आवरून स्थलांतराच्या मार्गावर आहेत.
पण पाणी संत गतीनं असल्यामुळं कोण अजून निर्णय घेत नाही, पण साहित्य सगळं बांधून ठेवलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.